Alba, ते कबूतर कोणी मारलं? त्याने डोकंच तोडलं बघ त्या कबुतराचं. ते बघ, कावळे आलेत कबूतर खायला. ते बघ, ते बघ, नाही ते कबूतर मेले ना. तिथे अजून एक बोका येऊन बसलाय कबूतर खायला. कोण कोण आहे Alba तिकडे? कोण कोण आहे? ते कबुतराचे तुकडे खाली पडले तर तो खाणार आहे वरून खाली. हो ना Alba? हो ना? तो कावळा आला, तो कावळा आला. कुठे गेला बोका? कुठे गेला बोका? तो गेला निघून. कावळा येऊन बसला ते कबूतर खायला. Alba, तू त्या आतल्या खिडकीतनं जाणार का तिकडे? जा ते कबूतर काढ. Alba, Alba, ते बघ, तो बोका निघाला, त्याला काहीच नाही मिळालं.
ये पडलं ते खाली, खालीच पडलं. त्याला मिळालं बघ ते. ते घेऊन चाललं बघ, है ना? तो बोका घेऊन चालला मेलेलं कबूतर. घेऊन गेला तो. दोघांची भांडणं, तिसऱ्याचा लाभ झाला ना Alba. बोकाला मिळालं सगळं ते. झालं सगळं, गेलं, घेऊन गेले कबूतर, घेऊन गेला ना तो बोका. जाऊ.